जिल्हा परिषद प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांच्या विरोधात कंत्राटी कर्मचाऱ्यांचा एल्गार, प्रीती देशमुख हटाव नारा देत कामबंद आंदोलनास सुरुवात. उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटनेचे आंदोलन. उमेद प्रकल्प संचालक प्रीती देशमुख, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अमरावती यांच्याकडून होणाऱ्या मानसिक त्रासाने आता शेकडो कंत्राटी कर्मचाऱ्यांनी लेखणीबंद आंदोलन पुकारलं आहे. उमेद जिल्हा व्यवस्थापक शीतल गर्गेलवार यांनी देशमुख यांच्या त्रासाला कंटाळून एक आठवड्यापूर्वी गोळ्या खाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. यात आता शेकडो कर्मचारी गर्लेवार यांच्या बाजूने एकवटले असून प्रीती देशमुख यांच्यावर कारवाईची मागणी घेऊन सोमवारपासून लेखणीबंद आंदोलन पुकारलं आहे. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेने आंदोलन करण्यास सुरुवात केली. प्रकल्प संचालक प्रीती देशमुख या कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास देतात अशा तक्रारी अनेक कर्मचाऱ्यांच्या आहे, अशी प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांनी दिली. प्रीती देशमुख यांच्यावर कारवाईची मागणी घेऊन याआधी अनेक कर्मचाऱ्यांनी आमदार रोहित पवार, आमदार रवी राणा, खासदार बळवंत वानखडे एवढंच नाही तर महसूल मंत्री तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा भेटून कारवाईबाबत निवेदन सादर करण्यात आलं होतं. मात्र अद्यापपर्यंत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली नसल्यानं प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांची पाठराखण कोण करीत आहे अशी चर्चा होताना दिसून येत आहे.
आमचं उमेद कार्यकारी मंडळ जे आहे ते संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील जे उमेद कर्मचारी आहे त्यांचं एकत्रित संघटना आहे. आमच्या ज्या सहकारी आहेत शीतल गर्गेलवार मॅडम यांना जवळपास एक वर्षापासून प्रकल्प संचालकांचा त्रास होता आणि त्यांनी त्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या विरुद्ध या प्रकल्प संचालक मॅडम यांची या जिल्ह्यामधून बदली व्हावी याकरिता आमचं हे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. शुक्रवारपासून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आमचं कामबंद आंदोलन राहणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रव्यापी ही आमची संघटना आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अमरावती जिल्हा सोडून बाकीच्या ज्या जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये संपूर्ण आमचे जे कर्मचारी आहेत त्यांनी काळ्या फिती लावून आंदोलन सुरू केलेलं आहे. चौदा तारखेपर्यंत काळ्या फिती लावून आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू राहील आणि चौदा तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अमरावती जिल्ह्यासह कामबंद आंदोलन सुरू राहणार आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत.